दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिनांक 4 जुलै मुंबई क्रिकेट प्रेमींनी दुमदुमून निघाली. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम येथे भव्य अशी विश्वविजेता भारतीय क्रिकेट संघाची मिरवणूक काढण्यात आली. परंतु टीम इंडियाच्या स्वागतासाठी आलेल्या समर्थकांचा जीव गुदमरला असल्याचं समोर आलंय. स्वागतासाठी आलेल्या समर्थकांना श्वास घ्यायला त्रास होत असल्याने एकच तारांबळ उडाली. अनेकांचा श्वास गुदमरल्याचे व्हिडिओ समोर आल्यानंतर नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली गेली पाहिजे असल्याच्या प्रतिक्रिया उमटू लागल्यात. या संपूर्ण गर्दीमध्ये अनेकांनी श्वास गुदमरत असलेल्यांसाठी मदतीचा हात सरसावला असल्याने मुंबईची माणुसकी पुन्हा एकदा समोर आली आहे. Bureau report, Daksh news, Mumbai.